वळूया पुढील बातमीकडे. डॉक्टर आंबेडकरांचा फोटो फाडला ही गंभीर बाब आहे असं आठवले यांनी म्हटलंय. आव्हाडांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सुद्धा रामदास आठवले यांनी केली आहे. महाड येथे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती जाळताना, फाडताना त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता आणि त्यानंतर आता रामदास आठवले यांनी ही मागणी केली आहे.
त्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली म्हणून जितेंद्र आव्हाडांनी जाळली पाहिजे असं अजिबात नाही आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्याचं नाटक करण्याचा प्रयत्न केला, कॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि तो भांबावलेल्या परिस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाड होता. जितेंद्र आव्हाडनी तो काय त्या नशेमध्ये होती की काय माहीत नाही आहे, परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे हा फोटो त्यांनी फाडलेला आहे. ही गोष्ट अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे आणि जितेंद्र आव्हाडवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.